आज महाराष्ट्राच्या इतिहासातला अत्यंत सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा हा दिवस. मराठा आरक्षणाच्या संदर्भात गेले अनेक वर्ष चालू असलेल्या लढ्याला माननीय मनोजदादा जरांगेंनी दिलेलं अंतिम स्वरूप आणि त्याला माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला सकारात्मक प्रतिसाद याचं या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये आज खऱ्या अर्थानं ही तिसरी दिवाळी साजरी झाली. पहिली आपली नैमित्तिक दिवाळी असते, जी दरवर्षी सालाबादप्रमाणे येणारी दिवाळी. दुसरी दिवाळी हिंदू जनांनी साजरी केली ती रामनवमीला आणि मराठा समाजानं दिवाळी साजरी केली ती खऱ्या अर्थानं आज या महाराष्ट्रातल्या मराठी समाजाला जे आरक्षणाचं सगळ्यात महत्त्वाची मागणी पूर्ण झाली, त्यामुळं मी माननीय मनोजदादा जरांगे यांसमोर नतमस्तक होतो आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो. आणि खरोखर मला अभिमान आहे का मी अशा नेत्याचा तालुका प्रमुख आहे का जनतेनं मागावं आणि त्यांनी सढळ हाताने द्यावं. माननीय नामदार एकनाथ शिंदेसारखी मोठी छाती असलेला सर्वसामान्यांचा लोकप्रतिनिधी या आधी महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. ज्यावेळी ते दरड कोसळण्याची जी इर्शाळवाडीची घटना घडली त्यावेळी खरोखर त्या कामगारांचं मनोधैर्य खचलं होतं. एन डी आर एफच्या टीमच्या एका जवानाचा हृदयविकाराने मृत्यू झाला. ती माणसं हबकलेल्या अवस्थेत असताना माननीय नामदार एकनाथजी शिंदे तिथे गेले आणि त्यांचा उत्साह वाढला. इर्शाळवाडीतल्या सामान्य माणसाला जीवनदान देण्याचं काम माननीय नामदार एकनाथ शिंदेनी केलं. कुठं मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरचा अपघात असो किंवा समुद्रीवरचा समृद्धी महामार्गावरचा अपघात असो, एकनाथ शिंदे कुठं मोठ्या कार्यक्रमाला जातील नाही जातील माहीत नाही, पण ज्यावेळी सर्वसामान्य माणसावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो त्यावेळी माननीय नामदार एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य माणसाबरोबर असतात आणि अशा नेत्याचा मी तालुका प्रमुख असल्याचा मला सार्थ अभिमान. बांधवांनो, या कालच्या आंदोलनामध्ये त्यांनी स्वतःच्या वैद्यकीय मदत कक्षाचे जे प्रमुख आहेत मंगेशजी चिवटे साहेब, या चिवटे साहेबांना मनोज दादांच्या तब्येतीकरता खास त्यांच्या जवळ कायमचं ठेवलं का मनोज दादांच्या तब्येतीला काही कमी जादा झालं नाही पाहिजे. सरकार मराठा आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक आहे, पण यापूर्वीचा अनुभव विचारात घेता विश्वास ठेवायला कोणी तयार नव्हतं. कारण स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांना या मराठा आरक्षणाकरता स्वतःचा प्राण त्याग करावा लागला. मागच्या आंदोलनामध्ये शेहेचाळीस जणांनी हौतात्म्य पत्र पत्करलं. अशा अवस्थेमध्ये मराठा आरक्षण मिळणारच नाही ह्या मनोस्थितीत असलेला मराठा समाज मनोजदादांनी त्यांचं मनोधैर्य जागृत केलं आणि खऱ्या अर्थानं मनोजदादांचं तर त्यांच्या पुढे नतमस्तक व्हावं असं एवढं मोठं काम त्यांनी केलं का या महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातले अनेक मंत्री, अरे आमचं कुणबी ही जात मंडल आयोगात आहे आणि कुणबी जात जर मंडल आयोगात तिला आरक्षण आहे ना, आमचे जर कुणबीचे दाखले निघतात ते दाखले देण्यासाठी एवढी किचकिच.
किती या मराठा समाजाला त्या दाखले मिळवण्याकरता त्रास झाला. आणि पितृसत्ताक जात ही पितृसत्ताक मानली जाते आपल्याकडं. मग पितृसत्ताक ज्या त्या बाजूचे जे नातेवाईक ते आमचे ऑलरेडी कुणबी आहेतच ना, काही एक कुणबी एक वेगळा असं थोडाच त्याचा आहे का? पण उगाचच काहीतरी पराचा कावळा करून मराठा समाजाला कुणबी आणि ओबीसी आरक्षणापासूनही डावलण्याचं काम का, जे मूळ कुणबीच होते त्यांनाही डावलण्याकरता जे भलं मोठं जे षडयंत्र होतं ते षडयंत्र आदरणीय मनोजदादांनी उधळून लावलं. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा खऱ्याला खरं म्हणून त्याला कोणाच्याही दबावाला बळी न पडता जे मराठ्याला समाजाला आरक्षण दिलं त्याच्याबद्दल मी त्यांचा तमाम मराठा समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं मी त्यांचा आभारी आहे. त्यांचे निश्चितच त्यांचे मनोज दादांचे आणि माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांचे ऋण हा मराठा समाज कधीच फेडू शकणार नाही. पण या ऐतिहासिक घटनेला आमच्या डोळ्यासमोर ही घटना घडली याचा निश्चितपणानं आम्हाला अभिमान आहे. आणि माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांना भविष्यात सुद्धा अजून पाच दहा वर्षे असेच भेटो का ज्या योगे या महाराष्ट्राचं मराठा समाजाचं सर्वांचंच गोरगरीब जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करणारा मुख्यमंत्री, अगदी मुंबईचे नाले तुंबले ते गटारात उतरून पाहणी करणारा जो मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचा नेता, हा सर्वसामान्यांचा नेता असा तेवत राहो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मनोज दादांना आणि माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांना परमेश्वरानं शतायुषी करावं अशा प्रकारची इच्छा परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.